सगळे प्रोडक्ट्स घेऊन झालेले आहे. मला जे पाहिजे ते मी सर्च केले होते, स्क्रीनशॉट काढून ठेवले होते, ते मला या शॉपमध्ये मिळाले आणि चांगले रेट आहे, म्हणजे खूप असे स्वस्त पण नाही मिळाले पण. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता आम्ही आहोत मँगडॉंग स्ट्रीटला आणि मला स्किन केअर प्रोडक्ट्स घ्यायचे आहे आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ सगळ्यांच्या आवडीचा असणार आहे आणि वेगवेगळे स्किन केअर प्रोडक्ट्स मी तुम्हाला दाखवणार आहे आणि इथले स्किन केअर प्रोडक्ट्स तुम्हाला तर माहीतच आहे, खूप फेमस आहे, पण मी जास्तीत जास्त तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासोबतच मी माझ्यासाठी कोणते स्किन केअर प्रोडक्ट्स घेणार आहे ते मध्ये मध्ये मी तुम्हाला दाखवणारच. पण आपण एका शॉपमध्ये नाही जाणार आहोत, आपण दोन तीन शॉपमध्ये जाऊ आणि कोणतं शॉप चांगलं आहे हे पण मी तुम्हाला नंतर दाखवे दाखवेन. तसं चला निघायचं, चला चला परी बेला चल. आम्हाला वाटलं ॲटलिस्ट दुपारच्या वेळेस तरी थोडीशी गर्दी कमी राहणार, पण इथं तर नेहमीच गर्दी असते. रात्री असते माहिती आहे का, सगळे थोडेसे फिरून वगैरे येतात स्ट्रीट फिरायला, पण दुपारच्या वेळेस असं वाट त्याच्यासाठी शॉपिंगचं ठरवलं का थोडीशी गर्दी कमी असली ना तर मग कसं आपल्याला व्यवस्थित बघता येतं. कारण की रोज रात्री आम्ही बघायचो ना तर इतकी गर्दी असायची, इतकी गर्दी असायची, ती गर्दी बघूनच माझ्या इच्छा सुद्धा व्हायची नाही त्या शॉपमध्ये जायला. इतके रेस्टॉरंट आहे बापरे. आणि आम्ही इथे कोरियन फूड ट्राय केलं नाही कारण की आम्हाला व्हेजिटेरियन ऑप्शन्स काही खूप जास्त दिसले नाही, पण आम्ही स्ट्रीट फूड ट्राय केलं होतं. आणि जेव्हा आम्ही जपानमध्ये जाऊ तर तेव्हा पॉसिबल झालं तर तेव्हा आम्ही ट्राय करू. खूप खूप मस्त आणि शॉपिंग करण्यासारखं आहे हे, म्हणूनच हे जे स्ट्रीट आहे खूप फेमस आहे. इथे सुद्धा एक स्टोअर आहे शायनिंग मास्क, आणि ते लोक बाहेरच उभे असतात आणि बोलवतात या डिस्काउंट चालू आहे, हा मास्क आहे, तुम्ही हँड क्रीम आहे ते पण ट्राय करा, असं ते बोलवतात. पण आपण थोडं पुढे जाऊया. चला समोर पण आहे बघा ऑल मास्क स्टोरी. आता ला सोबतच म्हणजे एका बाजू बाजूलाच असं आहे ना स्टोर्स असतात. आपण या स्ट्रीटला आहे का दुसऱ्या स्ट्रीटला आहे? हा ना,
죄의 대가는 죽음, 죄의 대가는 영원한 지옥. 그러나 하나님께서 인간에게 주신 예수 그리스도를 한 분 모든 것을 창조하신 하나님을 믿는,
हे बघा, हे वेगवेगळे मास्क आहेत, तुम्ही बघू शकता सगळे. हे बघा, हे कॉलिंग मास्क आहे, इथे टी ट्री मास्क आहे.
우리들에게 보내진 하나님의 독생자
हे पूर्ण पॅकेटमध्ये सुद्धा मिळतं. तर तुम्हाला माहिती इथे भरपूर जण काय करतात ॲक्च्युली सुटकेस भरून स्किन केअर प्रोडक्ट्स घेऊन जातात. मग जास्तीचं घेऊन जायचं असेल तर मग असं पूर्ण असा बंच आहे तो घेऊन जाऊ शकतो.
반성하고 영생의 약속을 받은 사람은 복받은 사람.
इथे पण वेगवेगळ्या टाईपचे आहे, हे बघा.
예수 그리스도의 말씀,
हा आहे. परत इथे ऑइल्स आहे वेगवेगळे,
여러분에게 생명을 주신 하나님은
सॅम्पल म्हणून दिलेलं आहे त्यांनी इथे. हे
땅 나타났다가
हे मॉइश्चरायझिंग क्रीम आहे. काय करा,
분명히 우리의 일생은
अगं बाई, बास्केट आणलं तू माझ्यासाठी, thank you बाबा बेला. याला असा स्मेल नाहीये.
돈이나 재산이나 쾌락에 의존해서
हे बघा, लावलं तर आहे.
왜냐하면 멸망은 모두 멸망의
हे बघा, पोटॅटो सुथिंग पॅड आहे.
천국을
हम्म, इथे बघा तुम्ही वेगवेगळे लिप मास्क आहे. हे बघा, इथे लिप मास्क मिंटचा आहे, रोजचा आहे, चेरी ब्लॉसमचा आहे, ब्लॅक आहे. ब्लॅक तर फर्स्ट टाइम बघते, आणि पिंक पण आहे. हो, मास्क आहे इथे. नाही असं नाही, मास्क तर आहे, पण ते ऍक्च्युली स्टोअरचं नाव आहे मास्क, पण असं ऑल टाईपचे इथे आहे. सन पॅचेस आहे बघा इथे. हे तर असे नॉर्मली इथे तर मी बघितलेलं आहे, काही लोक ऑफिसमध्ये जरी बसताना काम करत तरी पण असे मास्क वगैरे लावतात, हे पॅच लावतात बसतात, सन पॅचेस आहे हे. या शॉपमध्ये बघितल्या काही वस्तू मी, पण आपण अजून एक दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन बघू, कारण की मी मला जे प्रोडक्ट घ्यायचे आहे ना त्याचे स्क्रीनशॉट मी काढून ठेवलेले आहे आणि ते प्रोडक्ट मला इथे दिसत नाही, त्यामुळे चल बेला.
오신 사실을 거부하고 악을 감사도 하지 않고 인정하려고도 하지 않고 또 믿으려고도.
तुम्हाला सर्वांना माहीतच आहे आपल्या इकडचे पोलीस स्टेशन आपण बघतो आणि बघून थोडीशी भीती सुद्धा वाटते, पण साऊथ कोरियामधलं आलं असं एक तुम्हाला पोलीस स्टेशन दाखवणार आहे, ते बघून तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच स्माईल येईल आणि एकदम क्यूट वाटणार. पोलीस स्टेशन तर क्यूट नसतं, पण इथलं पोलीस स्टेशन नक्कीच क्यूट आहे. हे बघा, हे आहे पोलीस स्टेशन आणि कोणाला वाटणार सुद्धा नाही हे पोलीस स्टेशन आहे, पण ऍक्च्युअल मध्ये हे पोलीस स्टेशन आहे आणि इथे पोलिसांची गाडी सुद्धा आहे. आणि हे पोलीस स्टेशन आहे मँगडोंग स्ट्रीटला, कारण की इथे जास्त गर्दी असते त्यामुळे. पण छान वाटलं हे असं युनिक पोलीस स्टेशन बघून ना परी. चला let's go, come come come. मी जास्त घाई करणार नाहीये स्किन केअर प्रोडक्ट्स घ्यायला, मी यांना सगळे चेक करणार आहे शॉप्स आणि त्यानंतर मग मी घेणार आहे.
대박. 아, 거기 좋지. 아, 거기도 한번 가요, 나중에.
ॲक्च्युली थोडीफार गर्दी कमी आहे, नाही तर हा रस्ता असा रिकामा दिसतच नाही अजिबात. म्हणून शॉपिंग जर करायची असेल ना तुम्हाला या स्ट्रीटला तर दुपारच्या वेळेसच या. जसं पाच चार पाच नंतर खूप जास्त गर्दी होते आणि मग शॉपमध्ये पण असं उभं राहायला पण जागा नाही राहत, एवढी गर्दी. हे बघा, हे किती क्यूट कॅफे, हॅलो किट्टी.
हा
आपण जाऊ इथे थोडा वेळाने, मजा ना.
मम्मा, आपण येथून काल आपण येथूनच गेलो होतो.
हा, येथूनच गेलो होतो आपण.
हा,
ओके, किती छान आहे बघा ते चेअर वगैरे एकदम मस्त.
हॅलो किती कप.
हो ना, हॅलो किट्टी. बाकीचे स्टोर्स बघितले पण एवढी गर्दी नाहीये तिकडे आणि खूप जास्त असं व्हरायटीज नाही दिसत आहे मला जे प्रोडक्ट्स पाहिजे ते. आणि इथे सगळ्यात जास्त फेमस जे स्टोअर आहे स्किन केअरच्या बाबतीत ते आहे ऑलिव्ह यंग. तिथे नेहमी गर्दी असते. बाकीच्या शॉपमध्ये थोडी कमी असेल पण तिथे नेहमी गर्दी असते, म्हणून आपण तिथे जाणार आहोत. आणि खूप जास्त अजून ऑप्शन्स पण आहे तिथे आणि मी सजेस्ट करणार, म्हणजे त्यांना विचारणार आहे, सजेशन्स पण घेणार आहे त्यांच्याकडून. चला
मम्मा, ऑलिव्ह
हो बाबू, आणि केवढं मोठं स्टोर आहे बघा तिथे. इथे इथे बेला, इथे
काहीतरी घेतले तुम्हाला.
परी बेलासाठी वस्तू घेतली.
हे बेलाचे
बेलाने छोटा डॉगी घेतला आणि परीने कॅट घेतली.
मग हे रिअल दिसते.
हो
बघ, हे रिअल,
अगं
हे रिअल किती छान,
किती चेहऱ्यावर आनंद किती बघा ना त्यांच्या.
किती क्यूट आहे. पण हे रिअल आहे.
हो चल, आता गर्दी कमी आहे, नाहीतर बापरे इथपर्यंत अशी गर्दी होती कालपर्यंत. हो हो, इथे आहे बॅग. चला आता आली आहे मी, <laughs> बघूया आता. पहिला don't touch. हा ये आपल्या स्किन केअरच्या इथं जाऊया. सेंटले. हम्म मी फोटोज काढून ठेवलेले आहे जे मला स्किन केअर प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत ते, आणि इथे जे जो स्टाफ आहे त्यांना पण विचारते कोणत्या सेक्शनला आहे ते, म्हणजे माझ्यासाठी इझी जाईल त्या गोष्टी घेण्यासाठी. Excuse me, excuse me, do you speak English?
Little bit.
Yeah, so I want this product.
No, we don't have.
माझी जी स्किन आहे ती ऑइली स्किन आहे आणि तुम्हाला माहिती ऑइली स्किन असेल तर मग लवकर पिंपल्स येतात किंवा हलकं पिगमेंटेशन सुद्धा असतं. पण मला मी जे स्क्रीनशॉट काढून ठेवले होते ना ते हे प्रोडक्ट्स आहे. आता मी ते चेक करते. इथे स्किन केअर त्यांनी वेगवेगळे सेक्शन केलेले आहे. हे बघा, स्किन केअर, परत क्लीन ब्युटी, असं वेगवेगळे सेक्शन केलेलं आहे.
Turn up.
And this one for pigmentation.
Yeah, yeah, pigmentation. Yeah, this is the wrinkle.
This is a wrinkle purge.
This is volume. Here volume essence volume.
Okay. Mm mm mm. And night time toner.
Night time. First this night time use this day night use this this number two. I write it for you. Okay. Yeah. All right. Yeah, look here.
So हे toner घेतलेलं आहे.
이거 야 이거 buy this me. All right. Right. 이거 이거 number also.
हम्म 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 हम्म.
어 어 어.
ते कोरियाचं नंबर वन प्रोडक्ट आहे, टोनर आहे हे.
Yeah.
आणि तुम्हाला सांगितलं माझ
This is number one product of Korea.
Yeah. This is Doctor Lee comment. Jonas is in here twenty years old brand.
Ah, okay.
Long time.
Ah, okay, nice.
Very good. <laughs>
तेच आपण घाई नाही करायची. हे यांचं काम जरी असलं ना ते प्रोडक्ट विकणं, तरी पण आपण लगेच ट्रस्ट नाही करायचं. आपण आपलं बघायचं, चेक करायचं आणि मग घ्यायचं.
Okay.
तरी पण बघते आता मी.
이거?
First toner
First, 이건 포인트. 포인트, 포인트.
point, this one white one, right? Okay.
Yeah, 포인트.
हां हां okay.
이것도 포인트. Cooling. 이거는 men's, women also okay.
And price fifty four.
Oh, big one, one hundred fifty.
Yeah, it's very costly, huh?
Oh, no.
No any discount here?
Yeah, 이거 my shirt is cheaper shop. <laughs> This is all big.
One fifty M L, okay.
Yeah, another all just fifty million. This is one hundred fifty, very big.
One fifty, yeah.
All big.
हम दोन्ही साइड ओपन है देखो. Alright.
Pigmentation and the pores and moisturizer.
Moisturizer. And what's the price of this? Fifty-eight. Fifty-eight.
Mm.
Okay. So मला जे प्रोडक्ट पाहिजे होतं ते हे आहे आणि Finally इथे मिळालं. आणि अजून जे क्रीम आहे ती पण मला तिथे मिळाली. मला ओपन पोर्स आहे थोडेसे, तर त्याच्यासाठी हे सिरप बेस्ट आहे. तर त्यांनी मला दाखवलं, मी चेक सुद्धा केलं आणि माझी स्किन ऑइली स्किन आहे, त्यामुळे मग हे मला चांगलं वाटते आणि विचार करते हे घ्यायचं. आणि याची प्राइस आहे फिफ्टी एट थाउजंड. ही को कोरियन वॉन आहे. ते आम्ही काय करतो मग युरोजमध्ये कन्वर्ट करतो आणि मग सर्च करतो. आणि अजून एक मला क्रीम पाहिजे तर ती पण मिळालेली आहे मला, कोलेजन क्रीम, तर ती पण मी घेते. आणि त्यासोबत मग त्यांनी मला हे सजे सजेस्ट केलं क्लिन्झर. तर हे ऑइल क्लिन्झर नाही आहे, तर त्यांनी सांगितलं हे खूप चांगलं आहे, तर हे पण मी चेक करते, बाकीचे प्रोडक्ट चेक करते, बाकीचे मग मास्क वगैरे हे सगळं बघायचं आहे मला. आणि बाकीचं तर आहे इथे सगळं मास्क वगैरे दिलेले आहे त्यांनी, ते सगळं चेक करते मी आणि मग घेण्याचा विचार करते. पण हे चांगलं मला वाटलं, जेन्युइन वाटलं. बाकी ते होतं तर मग थोडंसं जबरदस्ती होत होती, म्हणून मग मी विचार केला का तीन चार शॉप्स फिरते आणि मग घ्यायचा विचार करते. सर जे चांगले प्रोडक्ट्स वाटले ते तर मी बाय केलेले आहे बघा. हे मास्क किंवा टोनर वगैरे जे आहे, क्लिन्झर आहे. परत बाकीचं अजून बघते मी, मला मी विचारते अगोदर, टेस्ट करते आणि त्याच्यानंतर मी घेण्याचा विचार करते. हे परिबेलाचं नाही आहे, लहान मुलांचं नाही आहे बाबू हे.
अगं हे तर मी ते पर्सनला विचारते म्हणले की ना सेवन प्लस आहे.
हां ओके ठीक आहे. सगळे प्रोडक्ट्स घेऊन झालेले आहे. मला जे पाहिजे ते मी सर्च केले होते, स्क्रीनशॉट काढून ठेवले होते, ते मला या शॉपमध्ये मिळाले. आणि चांगले रेट आहे, म्हणजे खूप असे स्वस्त पण नाही मिळाले, पण चांगले रेटमध्ये मिळाले मला, म्हणून मग मी घेतलेले आहे. आणि काही प्रोडक्ट मी दोन दोन सुद्धा घेतलेले आहे. तर चांगलं असं स्किन केअर मला ठेवायचं आहे. तुम्हाला माहिती खूप जास्त असे स्किन केअर प्रोडक्ट्स मी यूज करत नाही. काही वर्षापासून मी माझा जो ब्रँड आहे मी अगोदर वा-, पासून वापरते तो वापरत होते, पण आता मी थोडंसं म्हटलं आता कोरियाला आलो आहोत तर तिथलं स्किन केअर रुटीन थोडंसं फॉलो करूया. तर मी बाय केलेले आहे. तर चला आता बिल करते, बिल करते आणि त्यानंतर मग फिरते मग.
आपण आपण दाखव ना.
हो नंतर दाखव ना आता.
आता
चला आता आपण बिल करायला जाऊया. पण चांगलं वाटलं त्यांना, गप्पा पण मारून चांगला वाटलं.
मी बेबी आहे.
बिल किती होतं ते मी तुम्हाला सांगेलच, पण इथे टॅक्स सुद्धा रिफंड होतो, जसं दुबईला होतो अगदी तसंच इथे सुद्धा होतं. पण एवढंच आहे का पासपोर्ट कॅरी करा. आणि आता बघूया किती बिल होतो. आणि अजून एक गोष्ट मेन्शन करावीशी वाटते का दुबईला कसं टॅक्स रिफंड होतो पण तो एअरपोर्टला होतो आणि इथे लगेचच शॉपमध्ये टॅक्स रिफंड होतो. तर शॉपिंग केलेली आहे भरपूर, मनासारख्या सगळ्या वस्तू मला मिळालेल्या आहेत.
ले जाओ.
तुम्हाला मी सांगितलं आजचा जो दिवस आहे ना आम्ही शॉपिंगसाठी स्पेशली ठेवला होता आणि त्यामुळे आता माझी जी कॉस्मेटिकची शॉपिंग आहे ती झालेली आहे.
बघा केवढी झाली आहे.
<laughs> तुमची पण असणार आहे त्याच्यामध्ये सगळं. मी
माझं काही नाही, नाही याच्यामध्ये माझं काही नाही आहे.
तर बाकीच्या कपड्यांची पण थोडीफार शॉपिंग करायची आहे, थोडं फिरत आहोत. आणि बघा या टायमाला आता गर्दी नाही, आता बघ एक तासानंतर ना एवढी गर्दी वाढणार आहे ना. आम्ही शॉपिंग तर करत आहोत पण एका दुसऱ्या ठिकाणी आलो आहोत आणि त्यानंतर परत आम्ही जे मेन स्ट्रीट आहे ना मँगडॉंगचं तिथे जाणार आहोत. आता आम्ही चाललो आहोत आमच्या आवडीचा परफ्यूम बनवण्यासाठी. तर इथे एक स्टोअर आहे, म्हणजे भरपूर स्टोअर आहे, तिथे तुम्ही जाऊन तुमच्या आवडीचा परफ्यूम बनवू शकता आणि त्यासोबतच हँडक्रीम बनवू शकता.
काय पहिले केलं होतं?
म्हणूनच मी त्या शॉपमध्ये हँडक्रीम बाय केली नाही. तर मनोज पण त्यांचा आवडीचा परफ्यूम बनवणार आहे आणि मी पण माझ्या आवडीचा परफ्यूम बनवणार आहे. आणि हा एक्सपिरियन्स ॲक्च्युली खूप वेगळा आहे, म्हणून म्हटलं जरा तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि खूप वेगवेगळे टाईपचे फ्रेग्रन्स असतात तिथे, तर दाखवते तसं डिटेलमध्ये. इथे आल्या आल्या परफ्यूमचा इतका छान फ्रेग्रन्स येतोय आणि इतकं छान आहे, एकदम छोटंसं आहे. आणि इथे परफ्यूम मेकिंग आहे. परी आम्ही इथे परफ्यूम तर बनवायला आलो आहोत, पण फ्रेग्रन्स कोणता चांगला आहे तो बघतोय. त्याच्यामध्ये हा एक थोडासा रोमॅन्टिक आणि हा मेलोचा मला थोडा चांगला वाटला, आणि बाकीचं मला एकदमच असं खूप लाईट आहे. ॲक्च्युली हा एक्सपिरियन्स खरंच खूप मस्त आहे. अगोदर आपण हे सगळे टे म्हणजे चेक करायचे फ्रेग्रन्स, त्याच्यानंतर आपण सिलेक्ट करायचे कोणते पण पाच बॉटल्स आणि त्यानंतर आपण मग हा परफ्यूम बनवायचा. आणि हे बनवलं ना तर त्यांनी खरंच ॲप्रिशिएट केलं तर खूप छान बनवलेला आहे हा प परफ्यूम. तर आता हे बघा, हे पाच पाच ग्रॅमचे आहे, ते आम्ही आता मोजून टाकतोय. म्हणजे असं टोटल आम्हाला फोर्टी ग्राम्सचा बनवायचा. दोघांच्या आवडीचे परफ्यूम बनवून झालेले आहे आणि त्यांनी बॉक्स पण विचारला कोणतं पाहिजे. बघा ही डिझाईन आहे, तर मी हगचं घेतलेलं आहे, मनोजने ते मिडलचं घेतलेलं आहे आणि आमच्या आवडीचे आम्ही दोघांनी परफ्यूम बनवलेलं आहे. इतका सुंदर प फ्रॅग्रन्स आहे ना.
पण एक्सपिरियन्स खूप छान होता.
आणि एक त्यांनी सांगितलं का दोन आठवड्यापर्यंत तुम्ही हे वापरू नका, दोन आठवड्यानंतर वापरायला सुरुवात करा.
हम्म, त्याला थोडं सेटल होऊ दिलं पाहिजे.
हां, तेव्हा बेस्ट रिझल्ट आहे. परफ्यूम आणि हँडक्रीम आम्ही बनवलेले आहेत आणि इतका सुंदर फ्रेग्रन्स येत होता हँडक्रीमचा पण आणि परफ्यूमचा पण. तर आता परत आम्ही चाललो आहोत मँगडॉंग मार्केट आहे ना तिथे, कारण की थोडी शॉपिंग बाकी आहे. फक्त आता कॉस्मेटिक्सच घेतले होते आणि त्यानंतर आम्ही
तुला तिथे हॅलो कॅफेमध्ये जायचं ना?
अरे, हॅलो किटीला जायचंय ना, हॅलो किटीला जायचंय बेला पहिले.
अरे हा, ते हॅलो किटीचं कॅफे इतकं क्यूट आहे ना.
तू विसरून गेली होती बेला.
हो ना, चला इकडे
मी विसरून मम्मा, तू तुम्ही दोघं विसरून गेले होते.
ओके.
हॅलो किटीला जायचं आणि इतकं क्यूट कॅफे आहे ना ते. पहिला परी don't run.
नाही, हॅलो किटीचा जास्त कलर. आम्ही आता क्यूटच्या कॅफेमध्ये जात आहोत. हॅलो किट्टी किती क्यूट आहे. मला आम्ही बघितलं इतकं छान वाटत होते. हे बघा इथे हे आहे हॅलो किट्टी. हे बघा हॅलो किट्टी हे बघ तिथे तिथे हे बघा, हे हॅलो किट्टीच आहे पूर्ण. तर छान आहे, पण जागा पाहिजे बसायला. ते चेअर्स आणि ते एकदम छान आहे. वरती पण आहे I think. परिवेला तर एकदम खुश झाल्या. वा, आता आम्ही वरती बसत आहोत. वरती जागा आहे का नाही बघतो, कारण खाली नव्हती. आहे जागा वरती, बघते. हा, आहे का जागा, पण तिथे बसू आम्ही कोपऱ्यात. मे बी आहे का नाही, आहे जागा. खालून असा व्ह्यू दिसतो. हे बघ, हॅलो किट्टी मध्ये आलो आहोत आणि इथे बसलो आहोत वरच्या फ्लोअरला आणि खालचा व्ह्यू एकदम मस्त दिसतोय. बेलाने मिक्स, हो ना, आम्ही हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक घेतला, परीने मिक्स सोडा घेतला, फ्रूटचे लिक्विड आहेत, फ्रूट्स जेलीचं.
ह्यांच्या स्टॉलवरती पण हॅलो किटी आहेत. हा, जेली सोडा घेतला,
हा, आणि बेलाने पण अगेन मिल्कशेक घेतलेला आहे, पण क्रीम आहे.
जेली नाही दिसत. आणि मला एक
स्ट्रॉबेरी बनाना मिल्कशेक घेतला त्याने.
हा, आणि इथे चीज केक.
आणि मला एक सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे, व्हॉट?
नाही,
वा, परिबेलासाठी स्पेशली चॉकलेट्स घ्यायचे आहे आणि इथे कोरियामध्ये वेगवेगळ्या टाईपचे चॉकलेट्स आहे. मी तर काही चॉकलेट्स पहिल्यांदाच इथे बघितलेले आहेत, तर त्यामुळे मग मी जास्तीचे घेणार आहे. तर चला, आणि असं खूप भारी भारी आहे. चला मला हे फ्रुट्स बघा, फ्रेश फ्रूट आहे आणि हे ग्रेप्स आहे.
स्क्विड गेम्स आहे.
येस, आणि इथे सुद्धा स्वीट गेम्स आहे. हॅलो,
मग आपण हे नूडल्स घ्यायला हे घ्यायला आलो होतो.
हो चला आपण चॉकलेट्स कुठे गेले जेलीवाले? ते नाही, आपण ते नंतर तिकडून घेऊ.
ते जेलीवर आहे का?
हा तिकडे आहे का?
हे जेलीवाले
हे बघा, हे जेलीवाले चॉकलेट.
हे बघा, फील कॅन्डी.
हम्म, हे कॅन्डी आहे.
पप्पा हे बघ,
हे बघा, हे हे बघा, लिचीचे, आणि हे खूप खूप भारी लागतात हे.
आम्ही आपण हे घे, मी घेणार आहे.
आणि हे मी पहिल्यांदाच कोरियामध्ये बघितलेले. तर याच्यामध्ये तुम्हाला मागच्या वेळेस छोटे पॅकेट्स घेतले होते, परिबेलाला पाहिजे होते आणि नंतर आम्हाला शॉपिंग करायचीच होती चॉकलेटची, पण मग मला मँगोचे सगळ्यात जास्त आवडले.
हे घे
मँगो.
हे आणि हे घेऊ आपण, हे घेऊ.
हो, ते नको की बाबू, हे घेते मी, ते नको.
मला हे किवीवाला भेटलं.
आणि हे अजून एक पॅकेट आहे पीच अँड किवीचं जेली चॉकलेट आहे. वेगवेगळ्या फ्लेवरचे घेतले आम्ही. बघा, तू कोणतं घेतलं आता?
जस्ट टॅक्सी बुक केली आम्ही आणि आता घरी चाललो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.